नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे मी किरण काळे स्वागत करते. तर असाच एक ब्लॉग घेऊन आले जो स्त्रियांसाठी आवडीचा आहे आणि खास पण आहे. तर ब्लॉगसाठी सुरुवात करते जास्त वेळ न घेता, कारण ब्लॉग खूप मोठा होईल मग. तर मी आली साडी कलेक्शन घेऊन, तर साडी कलेक्शन माझं दाखवणार आहे आज मी तुम्हाला. फर्स्ट मी माझी आणि माझ्या मिस्टरांच्या आवडीची साडी तुम्हाला दाखवते. ही नेटची साडी आहे पण खूप छान बसते, चापून एकदम बसते, असं वाटणार पण नाही नेट आहे. आणि खूप जणांना आवडते ही साडी. ही मला गिफ्ट आली आहे ॲक्च्युली. हो, तर ही अशा प्रकारे खोलून नाही दाखवणार, ब्लॉग मोठा होईल त्यामुळे. तर अजून एक नेटचीच आहे ही साडी, मिस्टरांनी घेतली मला आता दोन महिन्यापूर्वी दिराच्या लग्नामध्ये. तर ही साडीसुद्धा खूप छान बसते, चापून चोपून एकदम. नेटची आहे पण वाटत नाही. आणि ॲक्च्युली नवऱ्याला नेटच्याच साड्या आवडतात, त्यामुळं मग त्या घेते मी मध्ये आधी. आणि साडी घेतानाची काळजी म्हणजे काय की चापून बसतील आणि बोंगा सोंगा येणार नाही, व्यवस्थित दिसतील अशाच साड्या घेते मी जास्त करून. तर ही साडी जिमी चिमीच्या स्टाईलमध्ये जरा आता नवीन ट्रेंड चालू आहे, तर मी सहज बघितली होती, एवढी पण नाही महाग पण आहे. तर मी बघितली होती आता सहज लावलेली शॉपमध्ये, तर मग मी ती घेतली, मला आवडली म्हणून. हो, तर ही पण साडी एकदम सुंदर बसते. माझा YouTube ला व्हिडिओ पण आहे याच्यावर, खूप छान दिसते. आणि ही साडी, ह्या साडीचा राज असा आहे की आमचं झालेलं आहे लव्ह मॅरेज आणि ही फर्स्ट टाईम घेतलेली साडी आहे मी. ॲक्च्युली लग्न झाल्यानंतर वटपौर्णिमा आली होती तेव्हा मी ही साडी घेतली होती. साड्यांमधलं काहीच कळत नव्हतं, त्यामुळं मग हीच साडी घेतली होती. आणि ही साडीही खूप मला आवडते, हिच्यावर छान असे डिझाईन वगैरे आहेत, सिल्क अशी चापून चुपूनच बसते, अशी ह्याच्या टाईप ब्रासो टाईप आहे जरा. आणि ही साडी ही साडी मम्मीने मला घेतली, तिला आणि मला सेम घेतली. तिच्या साडीचं सूत तर इतकं भारी ना, एकदम स्मूथ आहे, एकदम स्मूथ, लाईटली असं लाईटली घातल्यागत पण नाही वाटत साडी, अशी साडी आहे, एकदम भारी दिसते. हो, नेसल्या माझे व्हिडिओ आहेत YouTube ला. फॅन बंद केला आहे ना तर गरम व्हायला लागले, आवाज येणार नाही म्हणून फॅन बंद केला आहे. आणि ही साडी तर ऑफिशियल खूप भारी आहे, मला आवडते पर्सनली, मला खूप आवडतात अशा साड्या, कारण ह्या साड्या एकदम असं ब्रँडेड टाईप दिसतात, राजकारणी वगैरे लोकं घालतात नाही का, तशा टाईपमध्ये दिसतात. मग मला त्या साड्या खूप आवडतात. कडकमध्ये एकदम खादी कॉटनमध्ये ही साडी, चापूनच बसते पण.
आणि ही साडी ही साडीमध्ये खूप चालू होती, पूर्ण पेल प्लेन सिल्क साडी, वाईन कलरची, एकदम भारी दिसते. मीशोवरून मागवली होती मी नवरात्रीसाठी, माझ्याकडे हा कलर नव्हता त्यामुळं मी मागवली होती फक्त थ्री फिफ्टीला. हो. आणि मा एक प्रश्न म्हणजे माझ्या साड्या जास्त महागातल्या नाहीच आहेत, फक्त डोहाळे जेवण पूजेची साडीच महागातली आहे, नाहीतर आणि भाऊजींच्या लग्नातली, बाकी साड्या माझ्या महागातल्या नाहीच आहेत. ही साडीसुद्धा डोहाळे जेवणाची साडी घ्यायला गेलो होतो मुळचंदमध्ये, तेव्हा घेतलेली ही साडी. ही पण एकदम भारी बसते. स्लो मोशनमध्ये माझा YouTube ला आहे ना व्हिडिओ आहे, खूप छान दिसते, वाटत पण नाही प्रेग्नेंट वगैरे म्हणून, एकदम एकदम भारी दिसते. शाईन प शायनी पण आहे. आणि अशाच साड्या घेते ज्या चापून बसतात. ही अशा दोन साड्या घेतल्या, एक मी मम्मीला घेतली होती डोहाळे जेवणासाठी माझ्या, आणि एक मी घेतली. तिने मला एक घेतली डोहाळे जेवणाला, पण मी तिला आणि मला घेतली होती ही साडी, सेम आहे दोघींकडं. आणि ही साडीसुद्धा दिराच्या लग्नातच घेतली साखरपुड्याला मिस्टरांनी. ही साडी मला आवडली पण त्याला नाही आवडली, <laughs> कारण मला कलर वगैरे आवडला आणि डिझाईन पण आवडली. मला जास्त कळत नाही साड्यांमध्ये ॲक्च्युली, पण घेते जरा बऱ्या दिसले की. अशीच काळजी घेते जी घेते ती. एकतर चापून बसायला पाहिजे आणि पिनअप वगैरे व्यवस्थित पटकन करता आला पाहिजे, पटकन नेसता आली पाहिजे साडी. अशा साड्याच घेते मी प्रत्येक वेळेस. साडी मला आवडते ॲक्च्युली खूप. पण तर अशा प्रकारे माझं साड्यांचं कलेक्शन तुम्हाला दाखवलं आहे. कसं वाटलं? नवीन असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भरपूर सारं प्रेम द्या. नवीन यूट्यूबर आहे मी. धन्यवाद. <laughs>